भाऊंचा आज सहावा दिवस आहे, तर विचार केलाय आज शेअरिंग भाडे मारायचे. मी जिकडे आहे तिकडेच त्याला थांबायचे. सपोज मी पॅसेंजर आहे असं त्याला सांगितलं की मी पॅसेंजर आहे, गाडी आपल्या इथेच थांबली पाहिजे. परफेक्ट, जिकडे पॅसेंजर उभा आहे तिकडे गाडी थांबली पाहिजे.
डोंबिवली.
आणि भाऊची पहिली सीट आलेली आहे. काका स्टेशन आहे. ताईने पण फीडबॅक मस्त दिला, आपला ताईंचा फीडबॅक खूप मौल्यवान असणार आहे.
Thank you, thank you.
बरोबर आहे, कसं वाटतं?
नाही, चांगले चालत आहेत.
हा,
असेच कस्टमरला इथपर्यंत सोडा.
आम्ही चाललो आता पेंढरकर कॉलेजला. पेंढरकर कॉलेजचा भाडा आहे. भाऊ ड्रायव्हर चालवतो का व्यवस्थित गाडी? व्यवस्थित चालवतो ना? भाऊने तीन सीट एक्सपिरिया म्हणून उचललेत. जय शिवराय मंडळी, सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मेहनतीच्या आणि या संघर्षाच्या प्रवासामध्ये. तर सकाळचे वाजलेत सात वाजून पाच मिनिटं झालेत. मी आज सकाळी साडेचारला गाडी काढली आणि जवळजवळ मला वाटतं एकच उबेरचं भाडं मारले नव्वद रुपयाचं आणि बाकीचे शेअरिंग मारलेत. शेअरिंग दोन डायरेक्ट भाडे होती, तर टोटल मला वाटतं तीनशे वीस रुपये झालेत काहीतरी. आणि आज आपले जे एक भाऊ आहेत ते आज येणार नाहीत, ते उशीर आले, त्यामुळे म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसरा भाऊ येतोय विनायक भाऊ, त्याचा आहे आज सहावा दिवस, तर त्याचीच वाट बघतोय मी आता. मी आता आहे दिवा रोडचा जो टर्निंग आहे तुम्ही बघू शकता इकडे आहे कल्याण शिळफाटा रोड, हा दिवा रोड इकडे. गाडीचं लुक बघू शकता. तर विषय असा आहे की भाऊंचा आज सहावा दिवस आहे, तर विचार केलाय आज शेअरिंग भाडे मारायचे. भाऊंना डायरेक्ट गाडी देतो, एक टास्क देणार आहे भाऊंना. आणि तर टास्क बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. भाऊ येतील आता पाच मिनिटातच, तोपर्यंत गाडीचा लुक तुम्हाला दाखवतो. गाडीचा लुक कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जय शिवराय बाबा.
जय शिवराय.
तर जरा आपल्या फॉलोअर्सला सांग तुझा आज कितवा दिवस आहे आणि काय तुझ्या तुला काय फरक वगैरे वाटतो का थोडासा?
जय शिवराय मंडळी, आज सहावा दिवस आहे ट्रेनिंगचा. फरक म्हणजे परिपक्व झालेलो आहे असं शंभर टक्के बोलू शकतो मी. आणि आता आलोय मॉर्निंगला, आता गाडी हातात घेईल.
हा, तर आता आपल्या तुला एक छोटासा टास्क आहे. आपण तर पहिली गोष्ट शेअरिंग भाडे मारणार आहे, पण त्याच्या अगोदर तुला गाडी स्टार्ट करायची आणि मी इकडे उभा आहे, तुला इथे येऊन गाडी थांबवायची.
इथेच.
हा, म्हणजे असं समज की मी पॅसेंजर आहे, समजलं?
ओके ओके
तर जाऊ दे, चल घे स्टार्ट कर गाडी. असा टर्न मारून नाही, मी तिकडे थांबतो.
ओके तुम्ही जिथे असाल तिथेच गाडी थांबवा.
परफेक्ट, म्हणजे असं समज की मी पॅसेंजर आहे. हा, पॅसेंजरला पिकअप करायला कसं आपण गाडी थांबवतो तसं, ठीक आहे.
चालेल.
एक काम कर, असा फिरून त्या साईड तिथे ये, तिथे मी तिकडे थांबतो. आपण नेहमी थांबतो ना, नेहमी गाडी कुठे लावतो? हा इथून नाही, युटर्न मारून ये. ठीक आहे. तर भाऊला टास्क दिलाय, बघू आता भाऊ भाऊ जमेल ना? तर बघूया भाऊचा भाऊ टास्क पूर्ण करतो का सहाव्या दिवसात. भरपूर जणांना क्वेश्चन मार्क असतो की सात दिवसात गाडी शिकेल का, पण मला वाटतं सात दिवसात गाडी शिकणं इझी आहे. जर तुम्हाला बाईक चालवायला येत असेल, फोर व्हीलर चालवायला येत असेल तर इझी आहे. आणि तुम्ही जर स्वतःहून तुमचे इफर्ट्स भरपूर सारे दिले तर काही टेन्शनच नाही मंडळी. स्वतःचे इफर्ट्स खूप महत्त्वाचे आहेत. तर चला बघूया भाऊ टास्क आपला कंप्लीट करतोय. मी आता आहे मंडळी इथे उभा आणि भाऊ गाडी घेऊन तिकडे आहे. तर भाऊने गाडी स्टार्ट केली, बघू शकता. युटर्न मारून पूर्ण परत इथे येणार आहे आणि मी जिकडे आहे तिकडेच त्याला थांबायचं आहे. सपोज मी पॅसेंजर आहे असं त्याला सांगितलं की मी पॅसेंजर आहे, कारण एक गाडी गेली की लगेच दुसरी गाडी येते पॅसेंजरला. पॅसेंजर भरपूर आहेत, गाड्या पण भरपूर आहेत, त्यामुळे असा एक छोटासा टास्क दिलाय. तुम्हाला काय वाटतं, कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर let's see, बघूया. आता मी इकडे उभा आहे, थोडी गाडीची एंट्री घेऊया. भाऊने टर्न बिन मारलाय जबरदस्त. तर चला बघूया भाऊ येतात का. आपण थांबलोय इथे, इथे थांबलोय आपण. भाऊने टर्न पण मारलाय. तर चला बघूया येतात का इथे भाऊ. गाडी आपल्या इथेच थांबली पाहिजे परफेक्ट. जिकडे पॅसेंजर उभा आहे तिकडे गाडी थांबली पाहिजे. Let see, बघूया. <laughs> परफेक्ट, ठीक आहे. तर भाऊनी परफेक्ट गाडी थांबवली आहे, म्हणजे सहा दिवसाचं प्रशिक्षण आपलं व्यवस्थित चाललंय असा थोडा याचा रिझल्ट समजू शकतो आपण. चल घे, आता जायचं आपण. आता आम्ही जाणार आहे शेअरिंग भाडे घेऊन डोंबिवली स्टेशनला. कमी करायची गिर.
पहिलेच आहे.
हा जाऊ, चल. हँडब्रेक नाही ना, बघितलास ना?
नाही, अँड्रॉइड बघितलं तुम्ही नव्हतं मारला,
हा चल
नव्हतं मारला तुम्ही.
ठीक आहे, चला जाऊया आता डोंबिवली स्टेशनला. चल तर आम्ही आता जाणार आहे डोंबिवली स्टेशनला शेअरिंग भाडे घेऊन. आज शनिवार आहे, जे भेटतील ते घेऊन जाणार आहे. तर आता आपण चाललोय डोंबिवली स्टेशनला, बघूया किती सीट भेटतात आणि भाऊ कसं पॅसेंजरला ड्रॉप करतोय डोंबिवली स्टेशनला. चला तर मंडळी आता आम्ही थांबलोय शनी मंदिरला. बघूया स्टेशनला सीट भेटतात काय. शनी मंदिरला थांबले की ओरडायला लागतं. चला स्टेशन.
आणि भाऊची पहिली सीट आलेली आहे. काका स्टेशन आहे. भाऊने पहिला पॅसेंजर उचललाय, तर जाऊया. आज शनिवार आहे, सगळ्यांना सुट्टी आहे म्हणून पब्लिक थोडी कमी आहे. बघूया पुढे भेटते का पब्लिक आपल्याला. आपल्याला एकच सीट भेटली. काका बरोबर चालतो ना ड्रायव्हर? बरोबर चालतो ना? काकांनी फीडबॅक दिला आपल्याला, त्यामुळे काही टेन्शन नाही. ब्रेक दाब, ब्रेक दाब, सेकंड ब्रेक. आपले पॅसेंजर भाऊंचा फीडबॅक खूप मौल्यवान असतो मंडळी, त्यामुळे आज शनिवार आहे, सगळ्यांना बहुतेक सुट्टी आहे म्हणून आज पब्लिक कमी आहे, नाही तर काय शेअरिंग भेटतात लगेच. आणि आपल्याला शेअरिंगसाठी थांबायला लागतं थोडं. चला जाऊया. आता आम्ही पोहोचलोय आईस फॅक्टरीला. पुढे भेटले तर ठीक आहे, ना तर आपण तर निघणार जाऊ रनिंग मध्ये. भाऊ जमतंय का?
हो.
आपल्याला ताई भेटले, ताईंना सोडायचं आपल्या स्टेशनला. चला ताई, नवीन ड्रायव्हर बरोबर गाडी चालवतोय का? हा बरोबर चालवतोय ना? ड्रायव्हर थोडा नवीन आहे. ताईने पण फीडबॅक मस्त दिला आपला. ताईंचा फीडबॅक खूप मौल्यवान असणार आहे. भाऊ दोन जणांचे फीडबॅक चांगले भेटले तुला,
Thank you, thank you.
बरोबर आहे? कसं वाटतं?
नाही, चांगले चालत आहेत.
हा
असेच कस्टमरला इथपर्यंत सोडा, कारण सकाळच्या वेळेस घाई असते ना आमची, त्यामुळे.
हा नाही, सकाळी आठ पर्यंत इथेच सोडतो, नंतर हवालदार एंट्री नाही.
हा, नाही, नंतर काय माहितीये ना, काय काय लोक तिकडे नेतात, मग तिकडे आम्हाला नेलं की आम्हाला त्रास होतो. इथे सोडलं की आम्ही आम्हाला पटकन चढता येतो ना.
नक्कीच नक्कीच ताई, बरोबर चालव ना गाडी?
हो. हो, छान चालत.
धन्यवाद. तर मंडळी भाऊने डोंबिवली स्टेशनला ड्रॉप केले पस्तीस रुपयात. तर आता अजून एक आडे भेटले डोंबिवली गाड्या सर्कलला जायचे, तर जाऊया. चला चल भाऊ, आम्ही चाललो आता पेंढरकर कॉलेजला. पेंढरकर कॉलेजचा भाडा आहे. डोंबिवली स्टेशनला ट्रिप सोडली. भाऊ ड्रायव्हर चालवतोय का व्यवस्थित गाडी? व्यवस्थित चालवतो ना? हा नवीन ड्रायव्हर आहे, गाडी शिकवतो त्याला. झाले पाच दिवस झाले गाडी शिकतोय. तर भाऊंचा फीडबॅक पण व्यवस्थित दिला भाऊंनी, त्यामुळे तुम भाऊंचा फीडबॅक खूप मौल्यवान असणार आहे. भाऊ धन्यवाद. हा भाऊंना आपल्याला ड्रॉप करायचंय भाऊ पेंढरकर कॉलेज. काय तुझं काय म्हणणं आहे भाऊ?
मला तर आता वाटतंय रिक्षा म्हणजे प्रॉपर ड्रायव्हर असं वाटतंय.
हा प्रॉपर ड्रायव्हर म्हणजे पॅसेंजरला व्यवस्थित पोहोचवणे ही एक नाही, पॅसेंजरला व्यवस्थित व्यवस्थित पोहोचवणे एक आपली जिम्मेदारी आहे, कारण आपले पॅसेंजर आहेत म्हणून आपण आहोत.
हो, पोहोचवेल पोहोचवेल मी. ही एक जिम्मेदारी आहे.
त्यामुळे प्रत्येक रिक्षा ड्रायव्हरने ही गोष्ट लक्षात ठेवावी.
तर चला जाऊया आता पेंढरकर कॉलेजला. पहिले तीस रुपये झाले आपले आणि आता पन्नास रुपये, म्हणजे ऐंशी रुपये भाऊनी कमवले आहेत. चला जाऊया. तर आता आपण पोहोचलोय गाडा सर्कलला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकला. ब्रेक ब्रेक, चल घे, पहिला ब्रेक दाबायचा. छत्रपती शिवाजी महाराजला महाराज चौकात पोहोचलोय. तर घेऊया थोडीशी व्हिडिओ. तर आता आपण आलोय पेंड पेंढरकर कॉलेजला, माऊली हॉलला. भाऊंना ड्रॉप केले. भाऊ, प्रवास व्यवस्थित होता ना तुमचा? ड्रायव्हरसाठी काय सजेशन द्यायचे का? ठीक आहे, चला चला, धन्यवाद भाऊ. भाऊने आतापर्यंत ऐंशी रुपये कमवलेत. आता आपण चाललोय हायवेला. आता आम्ही आहे गाडा सर्कलला आहे, पेंढरकर कॉलेजला. आपण हायवेला जाणार. हायवेवरून डायरेक्ट आता मानपाड्यापर्यंत बघू कुठली शेअरिंग भेटतात काय. नंतर मग परत मानपाड्यावरून परत डोंबिवली स्टेशन. चला, कुठे आहे ते? कुठे? लोधा नाही, लोधा लोधा आहे ते. चल घे. भाऊने तीन सीट एक्सपेरिया मॉल उचललेत, तर बघूया. एक्सपेरिया मॉल भाऊ जायचे, नव्वद रुपयाची सीट आहे, तीस तीस रुपये सीट आहे, नव्वद रुपये. हायवेला आहे आम्ही आता, बघू शकता. तर चला जाऊया आता एक्सपेरिया मॉलला. आम्ही आता शिळफाटा रोडला आहे, एक्सपेरिया मॉलला चाललोय. बघू शकता तुम्ही शिळफाटा रोड. टाक ना चौथा घ्या हायवेला गाडी. तर चला डायरेक्ट पलावाला गेल्यावर बोलतो तुमच्याशी. तर मंडळी, आता आपण पोहोचलो एक्सपेरिया मॉलला. तीन सीट मारलेत, नव्वद रुपये झालेत. बघू शकता एक्सपेरिया मॉल. भाऊ बोलले चाय पिऊयात, आता चाय पिऊया. चला, भाऊचा आजचा लास्ट दिवस आहे, म्हणजे उद्या उद्या होता भाऊला, आजच शिकू आपण एक तासात. चला गाडीचा लुक तुम्हाला जरा दाखवतो. मंडळी, आपल्याला आता आम्ही कटाई नाक्यावरून दोन सीट घेतलेत मानपाड्याचे. भाऊ गाडी चालवते बघा. भाई बरोबर चला का, चालवते का गाडी? बरोबर चालवते ना? भाऊने फीडबॅक दिलाय, भाऊचा फीडबॅक मौल्य नाही माझ्यासाठी, कारण पॅसेंजर आहेत म्हणजे आपण आहोत. आता आपण यांना ड्रॉप करायचं. मग चला बोलतो तुमच्याशी ड्रॉप करून. हळूहळू ब्रेक दाब, सेकंड.
तर मंडळी, आम्ही डायरेक्ट आता पोहोचलोय दिवा रोडला आहे. भाऊची ट्रेनिंग आज संपलेली आहे. आज भाऊचा सहावा दिवस होता, पण भाऊ बोलला की आपण अं, एक तास चालू, म्हणजे सात दिवसाचा ट्रेनिंग कंप्लीट होईल.
एकदा चाल.
तर आम्ही आज शेअरिंग भाडे मारले मंडळी. पहिले तीस रुपये, नंतर मग तिथून पेंढरकर कॉलेज पन्नास रुपये, ऐंशी, नंतर मग तिथून पलावा एक्सपिरिया नव्वद रुपये, ऐंशी, सोळा एकशे सत्तर रुपये आणि इथे मानपाड्यापर्यंत दोन सीट भेटले, वीस रुपये झाले. तर एकशे नव्वद रुपये मंडळी आज भाऊने कमवले आहेत. भाऊ, तुझ्या मनापासून धन्यवाद. आणि पॅसेंजरने चांगले फीडबॅक पण दिले आहेत, मी पॅसेंजरचे फीडबॅक पण व्हिडिओमध्ये घेतले आहेत. तर भाऊ, कसं वाटतं तुला? अं, काय तुझं फीडबॅक आहे किंवा काही प्रतिक्रिया काय आहे?
जय शिवराय मंडळी. आज बघता बघता ट्रेनिंगचा लास्ट दिवस कसा येऊन पोचला समजलंच नाही. डे वनपासून भावीन भाऊनी मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. अ, म्हणजे सर्व गाडीच्या छोट्या मोठ्या गोष्टी सकट, म्हणजे बटन, हा बटन कोणता आहे, रिव्हर्स कसं टाकायचं, पार्किंगचं बटन, त्यानंतर अ, चढावावर उतरणीला चढा म्हणजे चढणं चढण असेल तर गेअर अ, कमी करायचे, उतरण असेल तर क्लच पकडायचं नाही, ट्रॉफिकमधून मार्गदर्शन केला. आणि त्यानंतर प्लस आज अ, मला त्यांनी अचानक टास्क दिला की बाबा तुला आज शेअरिंग भाडे मारायचे आहेत. तर थोडं मला असं वाटलं, पण नंतर एवढं काय वाटलं नाही. जसं एक पहिला पॅसेंजर बसला, त्याला आम्ही डोंबिवली स्टेशनला ड्रॉप केला. तिथून नंतर आम्हाला पेंढरकरचं भाडं लागलं. अ, म्हणजे असं वाटलं नाही की बाबा नवीन आहे म्हणून मी. म्हणजे भाऊंचे खूप आ आभार आहे की मला सात दिवसात त्यांनी एकदम नव्याण्णव टक्के तर गाडी शिकवलेली आहे. एक टक्का म्हणजे कसं स्वतःची गाडी हातात आल्याच्या नंतर ते जजमेंट बसतो, पण नव्याण्णव टक्के भाऊनी काम केलेलं आहे.
एक टक्का काय आहे?
त्यासाठी भाऊंचं मी खूप आभारी आहे. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.
खूप मनापासून धन्यवाद. तर अं, आजचा व्हिडिओ मंडळी मी इथेच एंड करतोय. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर, माझा मेहनतीचा प्रवास जर आवडला असेल तर नक्की तुमच्या भावाला सपोर्ट करायला विसरू नका, म्हणजेच भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.